नांदेड जिल्ह्याची आज DPDCची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये मागच्या वर्षीचा झालेला खर्चाचा आढावा घेण्यात आला आणि पुढच्या वर्षीचं नियोजनवर पण चर्चा झाली आणि अनेक सर्व खासदार मान्य चव्हाण साहेब असतील, मान्य गोपछडे साहेब असतील, अजून बाकीचे आमदार, सगळे आमदार खासदार सगळे उपस्थित होते. प्रत्येकाने आपल्या आपल्या भागातल्या ज्या काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्याच्यावर चर्चा केली. अनेक अधिकाऱ्यांना त्याच्यावर आम्ही सांगितलंय की त्याचा आढावा आम्हाला ताबडतोब द्यावा. ग्रामीण भागातल्या पीक विम्याचा प्रश्न होता, त्याच्यावर चर्चा झाली. वाळूच्या तस्करीवर चर्चा झाली. अनेक भागात ऊर्जा विभागाच्या माध्यमातून ट्रान्सफॉर्मरच्या आणायचे त्याच्यावर चर्चा झाली. त्याच्यात ताबडतोब 15 दिवसात कारवाई करून तिकडे ट्रान्सफॉर्मरचा विषय करायला सांगितलेला आहे. आज महापालिकेच्या ह्याच्यात पण विकास करण्याकरता मान्य चव्हाण साहेबांनी आणि अनेक आमदारांनी मागणी केली, त्याच्यावर पण आम्ही आज चर्चा केलेली आहे. पुढील भागामध्ये कमिशनर्सना इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे. वैद्यकीय सुविधांबद्दल पण मागच्या म्हणजे केरामजी असतील, अजून दुसऱ्या आमचे तुषार राठोड असतील, यांनी पण काही सूचना दिल्या आहेत, त्या पण आम्ही डीनना सांगितलं आहे आणि CS साहेबांना म्हणजे पण सांगितलं आहे. या सगळ्यांना सूचना दिलेल्या आहेत की त्याच्यामध्ये ताबडतोब कारवाई झाली पाहिजे आणि येणाऱ्या DPDCमध्ये जास्तीत जास्त निधी सरकारकडून मंजूर करून आणून या भागातल्या विकासासाठी, शहराच्या विकासासाठी, ग्रामीणच्या विकासासाठी त्यामध्ये आवर्जून आम्ही लक्ष घालून काम करू.
लाडक्या बहिणींना KYC करण्यासाठी बँकेमध्ये रात्रभर लाईन लावून बसावं लागत आहे. अक्षरशः बँकेच्या समोर रात्रीचे डबे घेऊन झोपत आहे.
KYC
KYC प्रक्रिया आहे.
KYC प्रक्रिया कसं
एकच दिलाय, आठवड्याचा एकच दिवस दिला.
बोलतो मी, हा मान्य मुख्यमंत्री साहेबांशी बोलून त्याच्यामध्ये निर्णय द्यायला लावू की
शक्तीपीठ महामार्गाला
शक्तीपीठ महामार्गाला नांदेडमधील अर्धापूर तालुक्यातील शेतकऱ्यांचा विरोध आहे. सरकार काय नेमकी भूमिका घेणार आहे?
त्यांच्याशी चर्चा करून आम्ही निर्णय करू त्याच्यात.
साहेब, नांदेड शहरामध्ये जे गुन्हेगारी वाढते तर कमिशनर ऑफिसची आपल्याला आवश्यकता वाटते का? आपण काही प्रस्ताव दाखल करणार आहात का?
नाही, ऑलरेडी CP साहेबांशी सकाळी SP साहेबांशी चर्चा झाली, त्यांना सांगितलेलं आहे आणि चव्हाण साहेब होते, आम्ही सगळ्यांनी त्यांच्याबरोबर चर्चा केली, कलेक्टरवर चर्चा केली आहे. यापुढे येणार अशा काही आम्ही काळजी घेऊ की त्यामध्ये
नाही, आयुक्तालयाच्या निर्मितीचा प्रस्ताव दाखल करणार का आपण?
होम मिनिस्टर साहेबांशी बोलावं लागेल त्याच्यात. ठीक आहे.
पालकमंत्री
खाजगी PA जे आहेत ते नांदेडचे स्थानिकचे असावेत, मुंबईचे नसावेत असं नांदेडकरांची मागणी आहे. कारण शक्तीपीठ.
करू करू. करू.